कथेचं नाव आहे मातृत्व. मध्यंतरी मी एका चर्चासत्राला गेले होते. चर्चासत्राचा विषय होता मातृत्व. समाजाच्या विविध क्षेत्रामधील लोक त्यात सहभागी झाले होते. श्रोत्यांची उपस्थिती पण भरपूर होती. वैद्यकीय क्षेत्रातील लोक तिथं होते, अनाथाश्रमातील लोक होते, बालकांना दत्तक देण्याची व्यवस्था करणाऱ्या ॲडॉप्शन एजन्सीज, बिगर सरकारी सेवाभावी संस्था यांचे प्रतिनिधी, धार्मिक नेते इत्यादी तेथे उपस्थित होते. काही यशस्वी मातांनाही तेथे खास निमंत्रण होतं. मी जेव्हा भाषणासाठी उभी राहिली तेव्हा मी स्वतः पाहिलेली एक सत्यघटना कथन केली. डॉक्टर आरतीच्या घरी मंजुळा ही स्वयंपाकाचं काम करत असे. तिचा नवरा खुशाल चेंडू होता, काही कामधंदा करत नसे. तिला मुळात पाच मुलं होती. तशात आता परत सहाव्यांदा दिवस गेले होते. ते मूल ठेवायचं नाही, गर्भपात करून घ्यायचा असं तिनं ठरवलं. आधीच ती अतिशय अशक्त झाली होती आणि त्यातून मातृत्वाचं ओझं शिरावर वागवताना थकून गेली होती. तिला मुलगे आणि मुली होत्याच, त्यामुळे या खेपेचं हे गर्भारपण तिला नको होतं. तिची संतती प्रतिबंधक शस्त्रक्रिया करून घ्यायची इच्छा होती, पण डॉक्टर आरतीच्या मनात काही वेगळंच होतं. तिची बहीण खूप श्रीमंत होती, पण तिला मूलबाळ नव्हतं. तिला अगदी नवजात बालक दत्तक घ्यायचं होतं. त्यासाठी तिचा जारीनं शोध चालला होता. मग आरतीनं मंजुळापुढं एक प्रस्ताव ठेवला. मंजुळा, तू या बाळाला जन्म दे, मग तो मुलगा असो किंवा मुलगी, माझी बहीण त्या बाळाला दत्तक घेईल आणि ती काही इथे राहत नाही. त्यामुळे तुला परत त्या बाळाचा चेहरासुद्धा पाहावा लागणार नाही. शिवाय तुझ्या बाकीच्या मुलांच्या शिक्षणाला उपयोग व्हावा म्हणून ती तुला आर्थिक मदतसुद्धा करेल. नाहीतरी तुला हे बाळ नकोच आहे, तेव्हा तू असं समज की हे बाळ तुझ्या पोटी जन्माला आलेलंच नाही. पण अर्थात काय तो निर्णय तू घ्यायचा आहेस, मी काही तुला आग्रह करणार नाही. मंजुळानं त्या प्रस्तावावर काही दिवस विचार केला आणि मग ती तयार झाली. तिला रोज प्यायला दूध, खायला फळं आणि पोटभर जेवण मिळू लागलं. कारण येणारं बाळ चांगलं सशक्त तंदुरुस्त जन्मायला हवं ना. अखेर तिने एका मुलीला जन्म दिला. डॉक्टर आरतीची बहीणसुद्धा त्याच दिवशी आली. लगेच दुसऱ्याच दिवशी ती त्या बाळाला घेऊन जाणार असं ठरलेलं होतं. पण जेव्हा प्रत्यक्ष ते बाळ तिच्या हाती सोपवण्याची वेळ आली तेव्हा मंजुळा काही केल्या त्या गोष्टीला तयार होईना. तिला पान्हा फुटला होता आणि ते बाळ दूध पिऊ लागलं होतं. मंजुळामधील मातृत्व जागृत झालं. तिची समजूत पटेना.
तर्कशास्त्रानं तिच्यापुढे हात टेकले. तिनं बाळाला घट्ट जवळ धरलं, अगदी आपल्या छातीशी धरलं आणि रडू लागली. मॅडम, मी खूप गरीब आहे हे मला मान्य आहे. मला जरी मुठभर भात मिळाला तरी मी तो माझ्या बाळाबरोबर वाटून खाईल, पण मी या बाळाला अंतर नाही देऊ शकणार. बघा ना, केवढीशी आहे ही. माझ्यावर पूर्णपणे अवलंबून आहे. मी माझं वचन मोडलंय हे खरं आहे, पण या बाळा वाचून जगणं मला शक्य नाही. मला क्षमा करा. मंजुळाला आधीची पाच मुलं होती, पण तरीही अचानक हे बाळ तिला इतकं काळजाचा तुकडा वाटू लागलं. आरती आणि तिची बहीण या दोघीही नाराज झाल्या. त्यांनी या बाळासाठी खूप तयारी करून ठेवली होती, कितीतरी स्वप्न पाहिली होती या बाळाची. केवढ्या आशेनं त्या वाट पाहत होत्या. पण मातृत्व काही वेगळंच असतं हे त्यांनाही कळून चुकलं. माता ही नाजूक अशक्त वेलीसारखी असते, पण नाजूक वेलसुद्धा कितीतरी मोठे भोपळे वागवतेस ना. भाषणाच्या अखेरीस समारोप करताना मी म्हणाले, माझ्या इतक्या वर्षांच्या कामाच्या अनुभवावरून एक गोष्ट आता माझ्या लक्षात आलेली आहे. एक आई आपल्या मुलांसाठी कितीही मोठा त्याग करायला तयार असते, कारण मातृत्व ही निसर्गदत्त देणगी आहे. तिथे जात, धर्म, वंश कशा कशाचा संबंध नसतो. आपल्या भारतीय संस्कृतीनं मातृत्वाला शिरोधार्थ मानला आहे. म्हणूनच मातेला सर्वोच्च आदराचं स्थान मिळतं. मातृदेवो भव. माझ्या भाषणानंतर टाळ्यांचा कडकडाट झाला. मी माझं भाषण थेट हृदयापासून केलं होतं आणि जे असं हृदयापासून थेट आलेलं असतं ते पचायला नेहमी सोपं जातं. मी भाषणानंतर परत माझ्या ऑफिसात जायला निघाले. तेवढ्यात मला मीरा दिसली. मीरा अंध आहे. ती एका अंधशाळेत अनाथ मुलांना शिकवते. ती तिच्या शाळेची प्रतिनिधी म्हणून या चर्चासत्रात सहभागी होण्यासाठी आली होती. माझा अनेक अंधशाळांशी संबंध येतो, त्यामुळे मी मीराला चांगली ओळखते. मी तिच्याजवळ जाऊन म्हणाले, मीरा, कशी आहेस? ती क्षणभर काहीच बोलली नाही. मग म्हणाली, बरी आहे मॅडम, मला जरा मदत हवी होती. काय मदत, सांग ना. अहमद इस्माईल मला इथे न्यायला येणार होता. तोच मला शाळेत सोडणार होता. पण आत्ताच त्याचा माझ्या मोबाईलवर फोन आला. तो वाटेत ट्रॅफिक जाममध्ये अडकलाय, त्यामुळे त्याला यायला बराच वेळ लागेल.
तुम्ही मला शाळेत सोडू शकाल का? अहमद इस्माईल हा शाळेच्या विश्वस्त मंडळावर होता. तो बरंच समाजकार्य करत असे. मीराची शाळा माझ्या ऑफिसच्या वाटेवरच होती, त्यामुळे मी लगेच हो म्हटलं. गाडीतून आम्ही निघालो. मीरा गप्प होती. चेहऱ्यावरून जराशी अस्वस्थ दिसत होती. मग मीच उगीच काहीतरी बोलायचं म्हणून म्हणाले, मीरा, आजचं चर्चासत्र कसं होतं? माझं भाषण आवडलं का तुला? मला अर्थातच मीराचा होकार अपेक्षित होता. मला वाटलं ती म्हणेल हो, खूप आवडलं, पण तसं झालं नाही. मीरा म्हणाली, खरं सांगू मॅडम, मला नाही पटलं तुमचं भाषण. इतकं मोकळेपणे बोलते आहे त्याबद्दल सॉरी, पण आयुष्य हे असं नसतं. तिचं बोलणं ऐकून मला धक्का बसला. तिला माझं भाषण न पटल्याबद्दल मला काहीही वाटलं नाही, पण तिचं जे विधान होतं ते ऐकून धक्का बसला. तिच्या त्या बोलण्यामागे काय खरं कारण असावं याची मला उत्सुकता लागली. मी तिच्याकडून खरं काय ते वधवून घेतलं. खरं सांग मीरा, तू असं का म्हणालीस? माझ्या भाषणात मी सांगितलेली घटना खरीच घडलेली आहे, माझ्या मनाची नाही आहे. कधीतरी सत्य हे कल्पितापेक्षा विचित्र असतं. मीरानं निश्वास सोडला. खरं आहे मॅडम, सत्य हे खरोखरच कल्पितापेक्षा चमत्कारिक असतं. हेच तर मला तुम्हाला सांगायचं होतं. मी तुम्हाला एक खरी घडलेली हकीकत सांगते. तिनं सांगण्यास सुरुवात केली. एक पाच वर्षांची मुलगी होती. ती अगदी पूर्ण दृष्टीहीन नव्हती, पण तिला फारच कमी दिसायचं. तिचे आईवडील मजुरीचं काम करत. आपल्याला डोळ्यांना नीट दिसत नसल्याची तक्रार ती मुलगी आपल्या आईवडिलांपाशी वारंवार करे. त्यावर ते तिला सांगत, तू नीट जेवत जा, म्हणजे तुला नीट दिसायला लागेल आणि आपल्याकडे जरा पैसे आले की तुला आपण डॉक्टरकडे नेऊ. हां. अखेर एक दिवस ते आईवडील त्या मुलीच्या रोजच्या तक्रारीला कंटाळले आणि तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरनी सांगितलं, हिच्या डोळ्यांचं ऑपरेशन केलं तर ही बरी होऊ शकेल, पण नाही केलं तर जसं हिचं वय वाढेल तशी हिची दृष्टी अधिकाधिक क्षीण होत जाईल. ऑपरेशनच्या खर्चाचा त्यांनी जो आकडा सांगितला तो खूपच मोठा होता. आईवडिलांनी आपापसात काहीतरी चर्चा केली आणि नंतर ते तिला बस स्टँडपाशी घेऊन आले. तिला स्टँडवर उभं करून त्यांनी तिच्या हातात एक बिस्किटाचा पुडा ठेवला आणि म्हणाले, बाळ, बिस्किटं खा हं, आम्ही पाच मिनिटात येतोच.
एक अख्खा बिस्किटांचा पुडा आपल्याला एकटीला मिळाला हे पाहून ती मुलगी हरखली. आयुष्यात प्रथमच असं झालं होतं. ती आनंदानं उड्या मारू लागली. तिच्या क्षीण दृष्टीला आपल्या आईच्या साडीचा फाटका लाल रंगाचा पदर दूर जाताना दिसत होता. असा काही वेळ गेला. वातावरणातील थंडी वाढली. हळूहळू अंधारही पडू लागला. ते तिला जाणवलं, पण तिचे आई वडील आलेच नाहीत. बिस्किटांचा पुडा तर कधीच संपून गेला होता. ती तिथे एकटीच उभी होती, असहाय्य, घाबरलेली. तिनं आपल्या आईवडिलांना हाका मारायला सुरुवात केली. आईच्या साडीच्या फाटक्या लाल पदराच्या शोधात ती इतरस्त भटकत राहिली, पण त्यांनी तिच्या हाकांना ओ दिलीच नाही. मग पुढे काय झालं? मी विचारलं. थोड्या वेळानं कुठेतरी एका जागी ती मुलगी झोपून गेली. दुसऱ्या दिवशी उठून परत आईवडिलांच्या शोधात वनवन फिरली, पण आईवडिलांचा पत्ताच नव्हता. लाल साडी नेसलेली कोणीही बाई तिला दिसली नाही. कुण्या एका कनवाळू माणसाच्या दृष्टीला ती मुलगी पडली. त्याच्या सगळी परिस्थिती लक्षात आली आणि तो तिला अंधशाळेत घेऊन गेला. त्यानं त्या मुलीपाशी सगळी चौकशी केली, पण तिने दिलेल्या माहितीवरून तिच्या आईवडिलांचा तपास लागू शकला नाही. अखेर त्यानं अंधशाळेच्या मुख्याध्यापिकेला सांगितलं, हिचे आईवडील हिला शोधत जर आलेच तर त्यांची सगळी नीट चौकशी करा आणि मगच हिला त्यांच्या ताब्यात द्या. ती मुलगी वाट बघत राहिली. दिवस गेले, महिने गेले, वर्षे गेली. दररोज सायंकाळी ती वाट बघायची फाटक्या लाल पदराची साडी नेसलेल्या बाईची, पण कुणीच आलं नाही. मी मीराकडे पाहिलं, ती रडत होती. तिच्या तोंडून त्या मुलीची कहाणी ऐकत असताना नकळत माझे डोळेसुद्धा पाणावले होते. कदाचित आसवं संसर्गजन्य असतील. मीरा, पण त्या मुलीविषयी तुला इतकी सगळी माहिती कुठून मिळाली? ती हुंदके देत म्हणाली, कारण ती मुलगी मीच आहे. आता तुम्हीच मला सांगा मॅडम, मला असं कसं सोडून गेली असेल माझी आई? एका बिस्किटाच्या पुड्याचं आमिष दाखवून माझी फसवणूक करण्यात आली. तुम्ही ज्या मातृत्वाची महती सांगत होता त्याचं काय झालं? माझ्या आईच्या बाबतीत कुठे लुप्त झालं होतं ते मातृत्व? गरिबी ही मातृत्वापेक्षाही जास्त मोठी असते का? सांगा ना मॅडम. माझ्याकडे या प्रश्नाला काहीही उत्तर नव्हतं. मी फक्त प्रेमानं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाले, मीरा, सत्य हे खरोखरच कल्पितापेक्षाही चमत्कारिक असतं.